जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना बँकांच्या माध्यमातून पीक कर्ज उपलब्ध न करून दिल्यामुळे साहजिकच शेतकरी खाजगी सावकाराच्या जाळ्यात अडकतात आणि अशाच या खाजगी सावकाराच्या जाळ्यात अडकणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक असा अपडेट समोर आलेला आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर राज्यामध्ये बँकांच्या माध्यमातून विविध कारणास्तव सिबिल स्कोर असेल, जुनी पीक कर्ज सेटलमेंट केलेले काही शेतकरी असतील किंवा इतरही काही कारणं सांगून पीक कर्ज उपलब्ध करून दिली जात नाहीत आणि अशी पीक कर्ज उपलब्ध न झाल्यामुळे साहजिकच शेतकरी खाजगी सावकाराकडे वळतात. खाजगी सावकाराकडून अव्वाच्या सव्वा व्याजदर घेतले जातात, जमिनी लुटल्या जातात किंवा त्यांच्या दबावामुळे शेतकऱ्यांना आत्महत्या देखील कराव्या लागतात. राज्यामध्ये होणाऱ्या आत्महत्यामध्ये खाजगी सावकाराच्या दबावामुळे झालेल्या आत्महत्याचा आकडा देखील खूप मोठा आहे आणि याच्या संदर्भातील मोठ्या प्रमाणात प्रकरणं देखील सध्या सुरू झालेल्या, सध्या पार पडलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये मोठ्या प्रमाणात समोर आलेली होती. याच्यावरती बराच सारा विषय देखील चर्चेला गेला आणि मित्रांनो, यापूर्वी सुद्धा आपण अपडेट घेतलं होतं की केंद्र शासनाच्या माध्यमातून सुद्धा जे काही pacs अर्थात जे काही प्राथमिक पतपुरवठा करणाऱ्या ज्या सोसायटी आहेत या सोसायट्यांचं पुनर्जीवन करण्याचा एक निर्णय घेण्यात आलेला होता. त्याच्या संदर्भातून पतपुरवठा करण्यासाठी काही निर्णय घेण्यात आलेले होते आणि मित्रांनो, याच्यामध्येच आता शिखर बँकेच्या माध्यमातून सुद्धा एक अतिशय दिलासादायक असा निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शिखर बँकेच्या माध्यमातून आता राज्यातील जे काही सोसायटी आहेत या सोसायट्यांना थेट पतपुरवठा करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर एकतीस जिल्हा सहकारी बँक आहेत, याच्यामधल्या बहुतांश बँका या डबघाईला आलेल्या आहेत. बीड असेल, नाशिक असेल किंवा धाराशिव असेल किंवा इतरही बऱ्याच साऱ्या नागपूर सारख्या, वर्ध्यासारख्या ज्या जिल्हा मध्यवर्ती बँका आहेत, या सहकारी बँका आहेत, या पूर्णपणे डबघाईला आलेल्या आहेत. याच्यामधून शेतकऱ्यांना पतपुरवठा होत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना पीक कर्ज घेण्यासाठी खाजगी बँका असतील किंवा इतर राष्ट्रीयकृत बँका असतील किंवा इतर काही बँकांकडे दरवाजा ठोठावे लागतात. त्याच्यामध्ये बँका पीक कर्ज उपलब्ध करून देत नाही आणि परत हे शेतकरी सावकारी ज्या खाजगी सावकारीकडे वळतात आणि याच्यामधून मोठ्या प्रमाणात त्यांना नाहक मनस्ताप असेल किंवा आर्थिक नुकसान देखील सहन करावं लागतं. मित्रांनो, अशा या शेतकऱ्यांना जर त्या गावातील सोसायटीच्या माध्यमातून जर पीक कर्ज उपलब्ध करून दिले तर शेतकऱ्यांना कुठेतरी दिलासा मिळू शकतो. परंतु हे सर्व करण्यासाठी त्या सोसायट्यांना देखील पतपुरवठा होणं गरजेचं असतं आणि याच्यासाठी आता शिखर बँकेच्या माध्यमातून या सोसायट्यांना, ज्या सोसायट्यांची कामगिरी चांगली आहे अशा सोसायट्यांना थेट पतपुरवठा करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि याच्याबद्दलची माहिती विद्याधर अनास्कर यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, सोसायटीच्या माध्यमातून मिळालेली कर्ज ही शेतकऱ्यांच्या माध्यमातून परतफेड केली जातात. त्यांना व्यवस्थित असं एक व्याज देखील भरायला होतं किंवा त्याच्यामध्ये जास्त मोठा तणाव शेतकऱ्यांवर येत नाही, त्याच्या रकमा देखील जास्त नसतात आणि पर्यायाने एक शेतकऱ्यांची जी काही खरीपाच्या असतील किंवा रबीच्या हंगामापूर्वीची कामं असतील, ज्या गरजा असतील त्या सुद्धा व्यवस्थितपणे पार पडतात. त्याच्यामुळे सोसायटीच्या माध्यमातून होणारा पतपुरवठा हा साहजिकच शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक ठरू शकतो आणि असा एक महत्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आलेला आहे. याची आता व्यवस्थितपणे अंमलबजावणी जर केली तर साहजिकच शेतकऱ्यांना एक नक्की मोठा दिलासा मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्वाचं असं अपडेट होतं ज्याची माहिती आपणास नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.